सोलापूर जिल्ह्यातील राजकारणात आज एक मोठा भूकंप घडलाय असं म्हणायला काही हरकत नाहीये. राज्याचे जलसंधारण मंत्री tanaji sawant आणि त्यांचे मोठे भाऊ शिवसेनेचे ज्येष्ठ नेते shivaji sawant यांचा आज होणारा भाजप प्रवेश अचानक पुढे ढकलण्यात आलाय. आता हा फक्त पक्षप्रवेश पुढे ढकलण्याचा निर्णय नाही, तर यामागे अनेक राजकीय समीकरणं, सत्ता संतुलन आणि भावंडांमधील राजकीय तणाव दडलाय. आज आपण सविस्तर जाणून घेणार आहोत की नेमकं हे प्रकरण काय आहे, हा निर्णय का घेतला गेला आणि यामागे कोणता राजकीय डावपेच आहे. नमस्कार, मी रुपाली, आपण पाहताय Time Maharashtra. सोलापूर जिल्ह्यात सावंत कुटुंब हे राजकारणातील वजनदार कुटुंब म्हणून ओळखलं जातं. tanaji sawant हे सध्या महाराष्ट्राचे जलसंधारण मंत्री असून उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे विश्वासू मानले जातात. दुसरीकडे त्यांचे मोठे भाऊ shivaji sawant हे शिवसेनेच्या शिंदे गटातले अनुभवी आणि प्रभावी नेते. दोघांची राजकीय पातळी वेगळी असली तरीही त्यांचं घर मात्र एकच. पण गेल्या काही महिन्यांपासून या दोघांमध्ये मतभेद असल्याच्या चर्चा सुरू आहेत. सोलापुरातील विकास कामं, नियुक्त्या आणि स्थानिक नेत्यांच्या निवडीवरून सावंत बंधूंमध्ये मतभेद वाढले असं सांगितलं जात आहे. आता अलीकडेच पंढरपूरमध्ये एक महत्त्वाची बैठक पार पडली. पालकमंत्री जयकुमार गोरे, माजी आमदार बबनदादा शिंदे आणि त्यांचा मुलगा रणजित शिंदे यांच्या उपस्थितीत shivaji sawant यांच्याशी चर्चा झाली. आता या बैठकीनंतर सगळ्या राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की shivaji sawant यांचा भाजप प्रवेश आता ठरलेला आहे. तारीखही ठरली आहे, आज गुरुवार, ठिकाणही ठरलं होतं, तयारीही सुरू होती आणि अचानक सकाळी बातमी आली की भाजप प्रवेश पुढे ढकलण्यात आलाय. यामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडाली. आता हा फक्त पुढे ढकलला गेलेला कार्यक्रम आहे का, की यामागे काहीतरी गंभीर राजकीय कारणं दडली आहेत? राजकीय सूत्रांच्या माहितीनुसार या निर्णयामागे tanaji sawant यांचा थेट हस्तक्षेप असल्याची चर्चा सुरू आहे. सत्तांतराच्या काळात tanaji sawant यांनी एकनाथ शिंदे गटाच्या भूमिकेला बळकटी दिली होती. त्यांनी स्वतः देवेंद्र फडणवीस आणि भाजपसोबत घनिष्ठ संबंध निर्माण केले. अशावेळी त्यांचेच बंधू जर भाजपमध्ये गेले असते तर शिंदे गटाला मोठा राजकीय फटका बसला असता. त्यामुळे भाजपने सध्या सावंत बंधूंच्या मतभेदांचा विचार करून हा प्रवेश स्थगित ठेवण्याचा निर्णय घेतला असं राजकीय सूत्रांचं म्हणणं आहे. आता या घडामोडीनंतर सोलापुरातील राजकीय समीकरणं पूर्णपणे ढवळून निघाली आहेत. shivaji sawant हे स्थानिक पातळीवर शिंदे गटाचे मजबूत आधारस्तंभ मानले जातात.
जर त्यांनी पक्षांतर करून भाजपमध्ये प्रवेश केला असता तर शिंदे गटाचं स्थानिक संघटन कमजोर झालं असतं. त्यामुळे भाजपलाही सध्याच्या गठबंधनात असंतुलन निर्माण व्हायची शक्यता होती. भाजपलाही शिंदे गट नाराज व्हावा अशी परिस्थिती नको होती, म्हणूनच हा निर्णय सध्या थांबवण्याचं ठरलं. राजकारणात सख्खे भाऊ एकाच पक्षात असूनही वेगळ्या दिशेने गेले हे काही नवीन नाहीये. पण सावंत बंधूंच्या बाबतीत परिस्थिती मात्र नाजूक आहे, कारण दोघेही सत्ताधारी गटाशी संबंधित आहेत. tanaji sawant हे राज्यस्तरीय नेते तर shivaji sawant हे जिल्हास्तरीय शक्तिशाली नेते. या दोघांच्या मतभेदांमुळे सोलापुरातील शिवसेना शिंदे गटात तणाव निर्माण झालाय. आता या संघर्षाचं वळण जर पुढे वाढलं तर येणाऱ्या नगर परिषद निवडणुकीत या मतभेदांचा थेट परिणाम दिसू शकतो. भाजप सध्या दोन्ही गटांमध्ये संतुलन ठेवण्याचा प्रयत्न करतोय. एकीकडे tanaji sawant यांच्या नात्यांचा आणि ताकदीचा फायदा घ्यायचा, तर दुसरीकडे shivaji sawant यांच्यासारख्या स्थानिक नेत्यांना नाराजही करायचं नाही. त्यामुळे थांबा आणि बघा हीच भाजपची रणनीती दिसते. पुढच्या काही दिवसात केंद्रीय आणि राज्य पातळीवर याबाबत महत्त्वाची बैठक होण्याची शक्यता आहे. जर सावंत बंधूंचं एकत्र येणं झालं नाही तर सोलापुरातील राजकारणात नवीन गट तयार होऊ शकतो आणि जर भाजपने यामध्ये योग्य तो समन्वय साधला तर तो सोलापूरसाठी नवीन राजकीय समीकरण घडवू शकतो. भाजप सध्या दोन्ही बाजूचं नुकसान नको म्हणून सावध आहे. एकीकडे tanaji sawant यांचं नातं आणि शिंदे गटाशी असलेला राजकीय समन्वय टिकवायचा आहे, तर दुसरीकडे shivaji sawant सारख्या प्रभावी स्थानिक नेत्याला नाराज करायचं नाही म्हणून प्रवेश पुढे ढकलण्यात आला. हे खरं म्हणजे राजकीय विश्रांती आहे. आता या दरम्यान भाजप नेते, शिंदे गटाचे नेते आणि दोन्ही सावंत बंधू यांच्यात अंतर्गत चर्चा मात्र सुरू आहे. आता सगळ्यांचं लक्ष दोन मुद्द्यांकडे लागलंय. पहिला मुद्दा म्हणजे shivaji sawant भाजपमध्ये अखेर कधी प्रवेश करणार आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे tanaji sawant यांचं पुढचं पाऊल काय असणार आहे. जर सावंत बंधूंचा तणाव वाढला तर त्याचे पडसाद केवळ सोलापूरमध्ये नाही तर राज्यातही उमटू शकतात. विशेषतः येणाऱ्या निवडणुकीत हा मतभेद भाजप शिंदे युतीसाठी डोकेदुखी मात्र ठरू शकतो. तर मित्रांनो, सोलापूरमध्ये सावंत बंधूंच्या या घरचं राजकारणाचं युद्ध अजून संपलेलं नाहीये. भाजप प्रवेश पुढे ढकलला असला तरीही ही फक्त सुरुवात आहे. राजकारणाच्या रंगमंचावर सावंत बंधूंचा पुढचा अंक अजून बाकी आहे. या प्रकरणावर पुढची हालचाल कोणती होते हे व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत राहूच. पण त्याआधी हा माहितीपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, तसेच Time Maharashtraला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.